नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. देश आठ टक्के वेगाने प्रगती करत असून अर्थव्यवस्थेच्या प्रत्येक क्षेत्रावर यंदाच्या अर्थसंकल्पात लक्ष दिलं असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीज या उद्योजक संघटनेनं आज नवी दिल्लीत आयोजित केलेल्या परिषदेत ते बोलत होते. राज्याचे मावळते राज्यपाल रमेश बैस यांना आज निरोप देण्यात आला. राजभवनात झालेल्या या निरोप समारंभाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित होते. नवनियुक्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा शपथविधी समारंभ उद्या संध्याकाळी साडेसहा वाजता राजभवनात होणार आहे. सरकारनं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला असून आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये आर्थिक सहाय्यासोबतच वर्षभरासाठी तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. याबाबतचा शासन निर्णय आज जारी झाला. आदिवासी शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या विविध योजनांचे लाभ मिळावेत यासाठी आदिवासी विभाग तसंच सहकार विभागानं सर्वसमावेशक प्रस्ताव सादर करावा अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या आहेत. आदिवासी विकास कार्यकारी सहकारी संस्थांच्या विविध मागण्यांसंदर्भात आज मंत्रालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यंदाचा पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साहित्य जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर प्रेमानंद गज्वी यांना, तर कलागौरव पुरस्कार तमाशा कलावंत हसन शेख पाटेवाडीकर यांना जाहीर झाला आहे. राज्यस्तरीय उत्कृष्ट साहित्य पुरस्कार डॉक्टर समीर चव्हाण यांना, राज्यस्तरीय विशेष साहित्य पुरस्कार प्रफुल्ल शिलेदार यांना, अहमदनगर जिल्हा साहित्य पुरस्कार डॉक्टर श्रीनिवास हेमाडे यांना, तर राज्यस्तरीय नाट्यसेवा पुरस्कार प्राजक्त देशमुख यांना मिळाला आहे. रायगड जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाला असून पाचशे घरांची पडझड झाली आहे. मुसळधार पावसामुळे सावित्री, अंबा, कुंडलिका या नद्यांना पूर आल्याने आतापर्यंत तीन हजार तीनशे एकोणनव्वद जणांना स्थलांतरित केलं आहे. सांगली जिल्ह्यात पूरस्थिती अद्याप कायम आहे. गडचिरोली जिल्ह्यातही विविध धरणातून मोठा विसर्ग सुरू असल्यानं जिल्ह्यातल्या तेरा मार्गांवरची वाहतूक ठप्प आहे. भारतीय नेमबाज मनु भाकर आणि सरबजोत सिंग या जोडीनं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात मिश्र दुहेरी गटात कांस्य पदक पटकावलं आहे. याबरोबरच स्वातंत्र्योत्तर काळात एकाच क्रीडा प्रकारात एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं मिळवणारी मनु भाकर ही पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.